माझ्या माहेरचं हे मंदिर आहे, ब्रह्मदेवाचं मंदिर, एकदम फेमस असं. तर नदी आहे इथं, मी पाणी आणायला चालले आता, अभिषेक करायला आम्ही आलो. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते माझं माहेरची थोडी नदी इथे. हे बघा वडाचं झाड केवढं मोठं आहे आणि नदी इथंच आहे आणि चलमे करून पाणी नेत्यात बरं काय, छान असं. हे बघा बाया पण इथं धुणं धुवायला आलेल्या आहेत. मोठा डॅम आहे असं. हो पाणी आणायला चालू. ते आमच्या अश्विनी आता नवरी आहे ना, तिचं हे आमच्या ताईचं पण कुलदैवत आहे, त्याच्यामुळे आम्ही हो का सगळे छान. अश्विनी पण नवरी पण आहे इथंच. ए थांबा रे, यायले मी, थांब थांब मला भरू दे. पाणी घ्यायला आले, नदीचंच पाणी घेऊन इथं देवाला घालायचं, अभिषेकाला देवाला पाणी न्यायला बरं काय. खूप छान आहे बघा, आम्हाला एवढं छान वाटायला. आम्ही धुणं धुवा येऊ आधी.
इथं मधात तर लय भारी आहे, मधात तर लय भारी आहे.
<laughs> हा लय छान आहे. हे बघा इथं धोंडे, आधी इथं धोंडे होय पडशील बरं, पण आता कसं लय शेवाळ झालंय हो का.
मधातलं सगळं दिसालय. जाऊ नको.
छान ते तांब्या कुठं आहे मोठा, घेतलीस भरून. छान असं पाणी घेतला होता आम्ही अभिषेक करायचा आमच्या ब्रह्मदेवाचा. तर हाय करा रे. हा तर आमच्या ताईचं पण कुलदैवत आहे, डिग्रसचे आहे तरी त्यांचं पण हे कुलदैवत आहे आमचं, माझा माहेरचा ब्रह्मदेवाचं मंदिर. तर ते राणीच्या लग्नाला पण आम्ही आलतो, आता ह्या पण लग्नाला, अश्विनीच्या पण लग्नाला पाया पडायला. काय झालं रे, माशा पकडतोस काय?
काही नाही. नाही.
आणि आम्ही इथून असं शॉर्टकट होता, आम्ही इथून जावं असं शाळेला वर असं चढून. आता हे पूल झालाय, आत्ता पूल झालाय, आधी नव्हता. खूप छान असं आहे बरं काय माझ्या माहेरचं नदी. ये रे ए ये, खूप छान. चला चला चला. हे बघा वडा, वडाचं तर कसलं झाड आहे, मोठंच्या मोठं आहे. मी घेऊ काय हे तांब्या? अच्छा. तर आता आम्ही अभिषेक करायचंय म्हणून मी म्हणलं घरूनच पाणी आणला, ताई घेऊत ग बाटलीत म्हणू लागल्या. तर मी म्हणलं चला छान तिथं आमच्या पाणी आहे मस्त. आणि इतकं पूर आलता ना, हे सगळं मंदिर बुजून गेलं सगळं.
तू एकदा
हे मंदिरापर्यंत पाणी आलं सगळे, हे ठोकळे निघून गेलते माय. आणि हे धर ग, हे तांब्या तांब्या धर, मी इथं वडाचं दाखवते. चला चला आता अभिषेक करायचा. ते कुत्रे तर निवड ठेवू देणार काही नाही. हे बघा इथं वडाचं झाड आहे, किती मोठं आहे. आणि वडाच्या झाडाखाली अशा महादेवाच्या पिंडी इथे. एक माहेरची वेगळीच आठवण राहते बरं काय. आम्ही आधी येऊ इथं मस्त वडायला पूजा करायला ते आईसोबत लहानपणी. किती छान आहे बघा वडाचं झाड. <laughs> तर असा माझा हे छोटा ब्लॉग झालाय, कसा वाटलाय ते तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला ब्रह्मदेवाची मूर्ती ते पण दाखवते. चला तर सप्त्याच्या वेळेस ना इथं जेवायला बनवतात छान असं, खूप छान. तर चला तुम्हाला दाखवते मी. तिकडे बाया धुणं धुवायला का.
एवढं मोठं मंदिर आहे ना, किती आले कीर्तनाला तर बसतात, एवढं मोठं आहे ना मंदिर, खूप छान असं. तर चला, असं मंदिर आहे
वरी टाकू
हा टाका.
ब्रह्मदेवाचं मंदिर.
हम्म.
अभिषेक
हम्म.
पूर्ण टाकू.
सगळीकडून असं गोल फिरवायचं.
आधी थोडं पाणी टाकायचं आता.
टाकलं पाणी. हे हे बाबाच्या हाताला हात लाव फिरव आणि ते राहू दे. हा, थोडं राहू दे आता.
हम्म, हम्म.
अभिषेक करायला ठेवा ब्रह्मदेवाच्या मूर्ती.
लाव बाबाला हाताला हात लाव.
इथं इथं इथं
ते सुरू झालं.
हे तसं.
लाव इथं हिंग तसं लाव.
हा, हे तसं. हा हम्म.
सवळं कसं छान निसवलं.
हम्म.
अरे ठेवायचं काय टाक.
हम्म. नाही टाका थोडं राहू दे. हा हा टाका आता पाणी.
हम्म.
आणि
थोडं हातानं असं थोडं एक साईड काढून देतात ते पाणी.
हे काढू काय?
दही दूध नाही, हा खाली टाका की बकळ पाणी आहे.
हो का? हे का जरा.
हां हां.
दही दूध चार पाच तांबे तरी टाका. दही दूध एकाकडे ना असं थोडं काढा खाली.
हे. बरोबर. हे आरती थोडं पाहिजे.
हा
काही जाते का पाठीमागे?
हा जाते ते जाते जाते जाऊ दे ते काय बी
जाते का नाही? नाही,
हा
करतात.
खाली आहे, इथं आहे, इथं
हा
हा, जाते जाते ते हा वरून टाका, टाकत राहते भाकरी टाकायचे जाते आपापच.
इथं आहे.
ओम गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
म्हणजे
ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो
टाक आणखी.
पाच वेळेस टाका भरवायला लागते.
यो नः प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्मीं च विद्महे विष्णुपत्नीं च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तेलाचा नाही का?
असं तिथं बघ, ठेव तिथं समय समय राहते किती मागे.
एक समय आहे का दादा तिथं गोळा?
नव हे आहे नंदादीप इथं.
नाही, इथं हे होते की ते आरतीच होते की.
हे इथं आहे ते.
किती छान वाटायला.
हे पानावर हे हा हे ठेवा, खडी साखर आणि खोबरं निवद.
खाली इथं
हा त्या पानावर ठेवायचं. नाही का? ते नारळ ठेवायला हळद कुंकू.
कमी नाही समोर इथं
हा दोन्ही
टोपी काय आणला होता?
हा दसते टोपी तरी
चालेल का?
ठेवले की त्यात.
हा
हां,
तेवढं फुल बुक्क बऱ्या पडाले एवढं चांगलं असते.
ते समोर तसंच ठेवा.
असं ठेवू
फुल पडणं म्हणजे एकदम शुभ असतं.
उदबत्त्या कुठे आहेत?
अण्णा उदबत्ती आणला वाटते. पप्पांना दिला.
नाही, ते दिलं.
हे
लावा ना गिलासात बाहेर असं तिथं लावा ना, असं गोल हे करून बसून गेलीस तुझं.
कुठं इथं इथं समोर ठेवले काय?
अण्णा मध्ये यायचं राहते की नाही आम्हाला?
मग ते काही नाही.
आ अण्णा आरती म्हणा.
अण्णा म्हणा आरती आता.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. रत्नखचित करा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया.
हिरे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र मैत्री नयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुवर लोचना.
ना
जय देव जय देव.
घाले लोटांगण
घालीन लोटांगण वंदन चरण, डोळ्यान पाणी रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंत पूजन भावे वाणी.
प्रेमा.
तर छान आम्ही असं आरती केली, अभिषेक केला, छान पूजा केली. एवढं छान वाटत होतं ना. तर पहिलं म्हणजे पहिली वेळेस मी असं ब्रह्मदेवाची एवढ्या जवळून अभिषेक पूजा आम्ही केलेली आहे. एवढं मन प्रसन्न वाटत होतं ना. तर त्या दिवशी मग आईकडं गेलो, तिथं छान जेवण नाश्ता, ताईचा आमच्या उपवास होता त्याच्यामुळं त्यांचा ना त्यांनी नाश्ता केला, म्हणजे उसळ ते आईनं सगळं करून ठेवली होती. मग आम्ही छान घरी जाऊन सगळ्यांना भेटून जेवण ते करून मग परत आम्ही निघालो अलंकार ते काढायचे.